You वहिनी.
तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, गरमागरम पालकचे भजी आणि कांदा भजी आणलेले आहेत.
अच्छा वहिनी, म्हणजे मी इतक्या मोठी मोठी माफ करण्याचा काही प्रॉब्लेम नाही. नाही, कारण मी तर सांगितलं तुझ्यापेक्षाही मोठी चूक केली ना.
पन्नास रुपयाचे आहेत, वाटतात का बघा.
पावशेर.
रुद्राश्री असं नाही ना शिकवणार?
पावशेर पन्नास रुपये. त्यांनी भुगत दिलाय मरणाचा आणि दोन चारच भजी दिला आहे का नाही बा?
हो वहिनी,
हम्म.
जो माणूस चुकेल ना तो त्याला धडा शिकवू शकतात.
कसं वाटतंय खायला?
आमचा मुलगा असो, जावई असो, सून असो.
आहे
गॅस तेवढा बंद करून येता का बा?
मला चाललंय ना.
हा, घे मोबाईल ती, घे पप्पाचा मोबाईल.
बोलत.
तुझ्या नरड्यात जायचं नाही. कुठे आहे मोबाईल? घे.
काका काकूंसारखं आजीला धडा शिकवण्यासाठी मला सुद्धा अवतार घ्यायला लागणार आहे.
घ्या तिला मोबाईल द्यावा. हम्म. चल या, भजी खायला या. हम्म. मीच खाते या. हम्म.
वास मस्त लागतोय.
बस खाली. हम्म.
आता काय करू नका, नाहीतर कवर फोडल्यासारखं काढतात तो.
पटकीने खा. बोलो की सगळ्यांना खायला.
या सर्वांनी खायला.
भाकरीचा थोडा तुकडा द्या मला. आता
आई,
तुम्हाला सांगते, जेवण म्हणाल तर बनवायचंय बरं का मला.
काय ग, काय झालं?
काय नुसतं राईस बनवायचा आहे थोडासा, बाकी काहीच नाही, सगळं आहे.
काय आहे? हा, आणि अशी काय रडतेस? आई, आई, माझं चुकलं. काल काय झालं मला माहिती नाही, पण पण काल तू माझ्या स्वप्नात आलीस आई.
बस रोटी.
आई, मला माझ्या सगळ्या चुका दाखवल्या.
हे काय आहे का?
हा,
आई, माझ्या
पालकाच्या भाजीचा लेट पण टाकून एखादे.
तुझा आवडीपणा केला ना आई, पण तुम्ही असं करायला नको होतं.
बघून खा बाय. डेटच आहे पालकाचा.
ते मला कळत नव्हतं ग. मी मी वागले तसं.
हम्म आकर.
आई, आणि मी तुला माझी एक तुटलेली चेन आणून दिलेली आठवतं तुला?
हो, हे घात लावूया.
मी दुरुस्त करून देते, हं, काळजी करू.
लई तिखट लवगी मिरची लागली.
त्या बदल्यात तू मला ना जास्त वजनाची चेन दिली होती. हे घे. किती छान, किती जड आहे. म्हणजे माझी चेनपेक्षा पण खूप जड आहे.
इतकं जी तिखट लागली ना लवगी मिरची, लई तिखट आहे
हे ना मी तुला परत देऊन टाकते आणि मला माझी चेन परत
ही काही.
मिरची.
दे. हो आई, आतापर्यंत ना मी तुझ्याकडनं तीन चपलांचे जोड, एक बेडशीट, दोन कापडी पिशव्या
आ
मी कसलं तिखट खात नाही लहान मुलांगत.
सहा
हो, तिखट लाग.
हो,
बारा कार्ट घेऊन गेले होते.
मला तिखट कसलं सहन होत नाही.
बारा कार्ट नाही
मग काय करू, ठेवू का खाली?
हे बघ हे.
म्हणून
त्याच्यामुळं ना मी जास्त तिखट खाण्याचा प्रयत्नच करत नाही.
तीन कप घेतले, तीन कपांपैकी एका तर गेलाय, ते परत नाही देऊ शकत.
काय झालं? पाणी पिया मग.
लवंगी मिरची आहे बघा.
खा पा पाणी पित मग.
खाद्य पदार्थ पण घरातून घेऊन गेले.
हो का?
ती पण आता नाही ना परत येऊ शकत.
कसे हिरवीगार आहे का?
चेन देणार आहे तुला अगं, आणली मी, मी देणार तुला चेन. बालमाच्या लग्नामध्ये गावाचा माग तुम्ही केला नाही म्हणून मी रुसले होते ना तेव्हा.
कसं आहे, मला तिखट जास्त खायची सवय नसल्यामुळे ना तिखट लय लागलं.
त्यातले दोन लाख मी खर्च केले.
डुगू मोबाईल बघत बघत बघते. डुगू डुगू चाललंय तोंडात बाय, माझ्या बुबीचंच नाव आलं.
आ
लाख माझ्याकडे आणि काही परत करू.
आ
मी माझ्या बुबीला डुगू म्हणती, तिला बी उचकी लागली असं माझ्या लेकराला.
जे आहेत ना ते मी परत कमवून कमवून परत करेन.
नाही बोल.
आतापर्यंत माझ्या मुलींची चांगली शाळा मिळाली, पण गोष्ट मिळवली, पण मी तुमच्याकडे हात पसरत होते, पण इथून पुढे असं काही करणार नाही. मी तुमच्याकडे एकही रुपया
हाय मग.
असं काय पाहतोय?
दिल पाठवलाय ग.
तुम्ही उलट आम्हा सगळ्या मुलांना
हाय.
तू खूप गोड आहेस, बोल.
मोठं केलं. किती काटकसर केलेली माझी
गुड.
हम्म, बोल की.
जबाबदार आहे.
बाय.
एवढं सगळं करून सुद्धा मी हावरटपणा करत होते. सतत तुमच्या समोर हात पसरत होते, कारण तुमच्याकडे
बोल.
हाय.
पैसा आहे.
माझ्या युट्यूबवर तुमचं स्वागत आहे आणि मी जेवतीये मोबाईल बघत बघत.
आणि ही ही चांगली होते.
मी सांगितलं तुझं पाठवतो. मी आईशी बोलत
खोटं सांगत नाही.
जास्त वेळ थांबू
हाय. आमची दीदी ना म्हणजे मोबाईल बघितल्याशिवाय जेवतच नाही, काय करावं तीच मला कळत नाही. आता मला सगळे म्हणले मोबाईल नको देत जाऊ तायडे, कशाला देती असं, म्हणजे साक्षी ताई मोबाईल नका देत जाऊ.
भाऊ, काय झालं?
पण काय होतं माहितीये का, लेकराने खाल्लं तर कुठल्या पण आईला बरं वाटतं, त्याच्यामुळं मी देते, खाण्यापुरतं देते, असं नाही देत.
काही केलं की तुम्ही तर म्हणायला लागला.
तिच्या पोटात थोडंसं तरी अन्न गेलं पाहिजे एवढंच मला वाटतं, दुसरं काय नाही वाटत.
जाण्यासाठी आपण सोंग घेतो आणि मग त्याचा परिणाम होतो आणि मुलांवर परिणाम होतो.
आणि आता मला अजून लसूण सोलून भात स्वयंपाक करायचा, भात करायचा, लसूण सोलायचा अजून.
वाढलो तर मुलं
तिखटाने तोंड भाजलं हे मला म्हणलं तिथे घे काहीतरी गोड खायला साक्षी, पण मी गोड खायला काहीच घेतलं नाही, म्हणलं जाऊ द्या नको गोड बीड काय. काय
गुलाबजाम.
हा आहे गुलाबजाम लहानपणीचे. तर या सर्वांनी भजी खायला गरमागरम, मला असे आवडतात खायला.
ते भीषण
हम्म,
ते पाहून
छान वाटतं बघा खायला. पहिले तिखट बी नाही आवडत का, लवंगी मिरची आहे.
नक्की असं काय केलं होतं जमातनं?
अगं बाई, अग्नी दिल्यानंतर
ओके भाऊ, जरा तुमच्यासाठी खावा. भाकरी पण आहे खायला. या खायला बहिणीच्या घरी या. आपण कुठून बोलताय सांगा सर्वांनी. आम्ही बारामतीतून बोलतोय बघा. आमचे व्हिडिओ कुठे कुठे भेटलेत तेवढं, म्हणजे कुठेपर्यंत गेलेत तेवढंच सांगा. बँगलोर, अरे वा वा, छान छान छान. पाकिस्तानात दुपारी होता, आज आता बँगलोरला. बरं वाटतं असं ऐकलं बरं का, छान वाटतं. नाही नाही, दुपारी पाकिस्तानवरून बोलत होते भाऊ, त्यांना माझी भाषा काहीच कळत नव्हती डोंबलाची. मला म्हणजे हिंदीत बोला ताई, आप हिंदी हिंदी में बात करो. म्हणलं हिंदी में भी समझ में नहीं आता हमको, मग उर्दू में. आता उर्दू कधी मी बोलायची उर्दू भाषा नाही म्हणलं, मला नाही उर्दू बोलायत. मग काय नाही, आता लाईव्हला आलोय आपण. मगाशी मी दाखवणार होते, भरपूर गर्दी होती, पण मला ना मोबाईल पकडावा का काय करावं काही सुचत नव्हतं. उचलून नेला चोरट्यांनी मोबाईल बिबाईल आपला तर केवढा पडायचं नाही का. हे तर का गेले काय कळणार दीदीचे पप्पा उठून, मला काही कळलंच नाही का गेले उठून. कशाचा गोडन बीड, घसा बसलाय माझा आधीच. दीदी उरक की. लय ट्रेस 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 टांगत होता दुपारी, काय सुचतच नव्हतं. मग ह्यांनी काय केलं मला घेऊन गेले मस्तपैकी बारामतीत आमच्या तलावाच्या इकडं. लहान मुलांना खेळाय वगैरे छान आहे तिथं ठिकाण, भारी वाटलं. आम्ही खेळ दीदी खेळत होती, आम्ही बसलेलो होतो. मला म्हणजे कसं वाटतंय आता तुला, बरं वाटतंय का थोडंसं? हो वाटायला लागलं बरं, पण आता घरी उशीर झाला ना आम्हाला यायला. दर दिदू नक्की पोरगी काय बघते तीच कळत नाही आव. जरा द्यायच्या बोला थोडंसं व्हायचं. मग मोबाईलचा कवर बसवला आणि स्क्रीन गार्ड पण बसवलं आजच. जवळजवळ पाचशे रुपये खर्च आलाय का दोघांचा, आमच्या ह्यांचा बिल माझं.
तरी बी राहिले की चार्जिंगचे केबल राहिले की
हम्म हम्म शंभर रुपयाचं ग्लास माझं, ती ग्लासचं स्क्रीन गार्ड तीच, आणि एकशे वीस रुपयाचं कवर मोबाईलचं माझा.
स्क्रीनला तरी तरी बी शेत लावलं.
हा हो का, हे असं आमच्या मॅडमला चारावं लागतं आम्हाला. आमच्या मॅडम बघा, मॅडम ओ मॅडम पोट भरलं का तुमचं?
हा हा बबडे, एवढाच घास ला लास्टच आहे, संपलं. चावली ग, चावली माझ्या बोटाला. हो का, अशीच करती माझी पोरगी, चावती मला कचकीने. कधी मी तिला जेवायला चारायला लागली ना, ती हाताला चावतीच.
वरद, हे बोलला का?
आमचा नवरा बघा आता मला कामात मदत करेल थोडीशी, छान वाटतं मला.
आपण लग्न साध्या पद्धतीने करूया. डेस्टिनेशन वेडिंग नको.
नाही, डेस्टिनेशनच असेल, फक्त फॉरेनच.
म्हणजे माझ्या बोलण्याला काही अर्थच नाही.
झालं दीदी, आता संपलं.
हे दे.
हो का, पोरगी म्हणती ही दी मी चाटत होती, ती होती दी इकडे. जाऊ द्या,
ते तर ठरलेलंच आहे.
धरा बोला तिच्यासोबत थोडस, मला शांत बसून भजी खाऊ द्या.
सुखासाठी हे लग्न करते.
हम्म हॅलो ना कॅमेरा दीदी बंद कर आता.
मीही तुटेना. लवकरच सदैव तुमच्या
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर तिथं डोक्याला दुखत होतं, त्यामुळे म्हणलं आता चल बाहेर फिरायला.
बंद कर मोबाईल, सांगितलंय ना आता.
दे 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 का मोबाईल ठेवायचा स्टँड दे.
स्टँड दे, बंद कर ना सांग.
तिथं आहे ना स्टँड, दे दे जा. तिथं आहे ना का शोधायच्या आधीच कुठे कुठे. हा जरा शोध ना वस्तू कुठे आहेत कुठं नाही त्या. माझ्या लेकीला तर सगळं ऐतच पाहिजे असतं, कुठे काय काय नाही सगळं ऐतच पाहिजे.
दीदी भजी खा.
शोधायचा तर का- काय त्रास नको.
नको. दात दुखतात.
हा आईस्क्रीम खाताना दुखाल का दात?
अहो लय हल्ला असेल ते चित्र.
हा करतो की सेट, थांब की.
तुमचे पर्सनल मेसेजेस आणखी कोणी बघू किंवा ऐकू शकत नाही. व्हॉट्सअप देखील नाही. जॉब ऑफरचा मेसेज तो देखील प्रायव्हेट आहे.
काय म्हणता बोला, काय चाललंय मित्रा मित्रां मैत्रिणींचं?
बँकॉक, सिंगापूर, मलेशियाला भेट द्यायची आहे, मग एकच पर्याय, ट्युलिप हॉलिडेज. आजच आमच्या वेबसाईटला भेट द्या.
काय चाललंय आमच्या बहीण
तिला
एकोणीस वर्षांचा अनुभव.
भावांचं?
बहीण भावांचं आमच्या काय चाललंय?
ह्याच्यावर नका ठेवू.
फिनाईल विसरून
तर हिला बारामतीच्या डॅमवरती नेलं.
फक्त एकोणसत्तर रुपयांमध्ये.
हम्म
दीदीला तिथं गेल्यानंतर खेळायलाच पाहिजे असतं. ती बसती खेळते ह्याच्यात रेतीमध्ये.
आमची एक वाजे ना मोबाईल बघू सोड, ये लगेच करू नको.
ती आजारी पडली गेले वैताग देते दिदी मला.
तिच्या मिसला सांगणार आहे मी आता,
सांग.
अति प्रमाणात मोबाईलचा नाद चालू झालाय म्हणणार आहे तिला.
हा सांग सांग.
नाही मामाकडे नेती मोठ्या बारक्या.
ऐकायला येते का रडायला? रडलेलं ऐकायला येते का हो का? नुसती रडत बसते.
तुला झोपायचं असेल तर झोप बा.
झोपू का मी तिला?
हा झोप. आता जेवली ना,
जेवली जेवली,
झोपून दे मग.
आता खाऊन पिऊन बसली ती. आता आपण नऊ वाजता टाकू बा कालच्या गत.
हा बोला द्या तुम्हाला
हॅलो फ्रेंड, हो का हो का लागले रडाय.
नाही का
तिला झोपवते, खाल्लंय तिने.
ब्राईटनेस वाढ त्याला.
तिला म्हणलं जीन्सची पॅन्ट काढ दुसरी घाल, तरी ऐका ना. तिचं नावच मामाला सांगणार आहे बारक्या.
जा जीन्सची पॅन्ट घालून या.
जीन्सची पॅन्ट काढ मला दुसरी घाल साधे.
जीन्सची पॅन्ट घालून साधी घाल बा. तो खिचडी घाल आपली बारकी. रडू नकोस
मोबाईल त्याला काय नाही हो, पाच पाच मिनिटाला मोबाईल मागती पोरगी.
दिदी, रडू नकोस. ती जीन्सची पॅन्ट काढ, ते चड्डी घाल.
माझं कसं असतं माहितीये का, ज्या त्या वेळेसच मी लाडा असतो माझा, नाही तर लाडा तसला आंबाट नाही मी करत. आणि तिच्या बापाला राग येतो तर आई येऊ पारता. ये इकडं चल बघू तापली का, ये इकडं.
ठीक आहे,
अगं ये किती कपडे काढ, उठ जा तिकडं काढ, पलीकडं काढ. शिंबड शिकरायला तुझा रुमाल आणि तिकडून जा जा.
आता माझ्या बी खिशातच आहे, खिशातच आहे माझ्या.
हा दरे दे ही घाल, पडली म्हातारे. चला मग आता काम करते, पुरीला झोपवती. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ.
काय काही दिली ना तुला काणी तर धंदा सुख करा.
तिथंच काढ.
वॉशरूमला जा. त्यात काय चालू ठेवा.
तर काय म्हणताय मग सगळे कसे आहात? मस्त मजेत आहात ना? भजी काय बराबर नाही तर दीदीच्या पप्पांना काय कळतच नाही, नुसतं पुढं तोंड घेऊन थांबत्यात, पण म्हणत नाही तर त्या- त्याला भुगा देऊ नको.
आता त्याला भजी दी म्हणलं, पालक भजी, त्याने भुगा दिलाय का?
अहो मग तोंडाने म्हणायचं भुगा नको देऊ बाबा, आम्ही नाही खात भुगा. मरणाचा भुगा दिलाय किरडीवाल्याने. हो का हो का काय गुम्यावानेच करते तर, आणि मलाच बोलायचं कळतं तेवढं खवळायचं.
इथनं पुढं तू घेत जा भजी, मी बाहेर थांबत नाही.
सगळी तिथं माणसं असते मला म्हणतात तू घ्यायचा भजी.
गर्दीत कसं मागायचं त्याला आता सांग.
तोंडाने मागायचं का कशाने मागायचं?
त्याला म्हणलं की आता चार वेळा का भजी, आता काय त्याला आता मारू का?
आम्ही हिथनं वरडते इथं बावळटाला, नाही तर एकच वाजावली असती मूर्खाला.
हा
वजनात एवढंच एक इकडं का तिकडं करा ना, माहितीये का तुम्हाला? हम्म चला मग पटपटा लसूण सुलते आता, सपा सपा सुलते आता.
आता हे असं काय तिकडं तिकडं
राहू दे, निवडते मी पटपट.
निवड धर. परत म्हणू नको मदत केली नाही.
ठेवा मग आता, बोला तुम्ही, ठेवा आता फोन मग.
चला भेटू नंतर आपण
मग काय तर काम पडलेत लय माझी.
आपल्या अकराच्या व्हिडिओमध्ये.
या सर्वांनी अकरा वाजता लाईव्हवर.
या सर्वांनी अकरा वाजता लाईव्हवर. Bye bye, good night, sweet dream, take care.
चार्जिंगला फोन लावा तुमचा जरा. हा धरा, चार्जिंगला फोन लावा, तिच्याकडे देऊ नका. किती वेळ आहे?
मी आहे प्रेमात, स्वप्नात आणि आनंदात.